नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता 2-4-5 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका ह्या महायुतीला नक्कीच जिंकायच्या आहेत, कारण त्यांना लोकसभेला इतका फटका बसलेला आहे की त्यांच्या 42वरून जागा खूप कमी झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांना सरकार पुढचं आणणं खूप गरजेचं आहे आणि त्यावर आता चर्चासुद्धा सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळेच कर्जमाफी मिळू शकते अशी एक चर्चा सुरू आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता त्यामागे मिळण्याचेही काही कारणं असू शकतात, कारण सरकारला पुन्हा सरकारमध्ये यायचं असेल तर त्यांना काहीतरी करणं गरजेचं असतं. आता सरकारला जर समोर जायचं शेतकऱ्यांच्या, तर आता सध्या काही मुद्दा दिसत नाही आहे, कारण मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, मराठा समाज नाराज आहे, मराठा आरक्षणाची मागणी चालू आहे. त्यानंतर आता मराठा समाजाला जर आरक्षण दिलं असतं पुन्हा कुठंतरी आपलं चांगलं झालं असतं अशी परिस्थिती झाली. मात्र लगेच ओबीसीच्या नेत्यांनी सुद्धा ओबीसी मराठा समाजाला आरक्षण देऊ नये म्हणून त्यांनी आंदोलन चालू केलेलं आहे आणि सरकार असं कात्रीत सापडलेलं आहे की त्यांना आता काय करावं हे सुद्धा सुचना झालं आहे, कारण मराठा समाजालाही नाराज करता येत नाही, ओबीसीलाही नाराज करता येत नाही आणि आपल्याला तर पुन्हा सत्तेत यायचं आहे. मग त्यासाठी शेतकरी हा मराठा समाजातही आहे आणि ओबीसी समाजातही आहे, त्यामुळे सरकार आता एखाद्या वेळेस कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं अशी सोशल माध्यमातून एक चर्चा, बातम्यातून चर्चा चालत आहे. त्यामुळे 2017ला एक देवेंद्र फडणवीस यांचं सरकार असताना शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली होती. त्यानंतर 2019ला उद्धव ठाकरे साहेब यांचं सरकार आलं, त्यांनी एक कर्जमाफी दिली होती आणि आता 2024ला सरकार आणण्यासाठी पुन्हा हे सरकार एखाद्या वेळेस कर्जमाफी देऊ शकतं, कारण यामध्ये कर्जमाफी जर दिली तर मराठा समाजही नाराज होणार नाही आणि ओबीसीही नाराज होणार नाही असा ते मध्य साधू शकतात. पण आता पुढे काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. म्हणून शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या की मराठा असो का ओबीसी असो, शेतकरी हा दोन्ही वर्गात आहे. मग शेतकऱ्यांनी जर एक झालं तर शेतकऱ्यांचंही खूप चांगलं काही भलं होऊ शकतं, हे या आंदोलनाहून लक्षात घ्या. त्यामुळे आपसापसात कोणताही वाद करू नका. मराठा ओबीसी वाद न करता मराठा आणि ओबीसी जे शेतकरी आहे, शेतकरी म्हणून जर एक झाले तर नक्कीच शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. आणि जाती जातीमध्ये जे तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न हे दुर्लक्षित होत आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे सर्व समाजाने शेतकरी म्हणून एक होणं गरजेचं आहे. आणि खरे प्रश्न हे शेतीचे आहेत, कारण शेतीमालाला जर भाव मिळाला, शेतीच्या उत्पन्नातून जर चांगल्या गोष्टी घडल्या, चांगला भाव मिळाला, चांगले पैसे आले तर आरक्षणाची सुद्धा गरज पडणार नाही. एवढा शेतकरी समाज हा चांगला होईल आणि त्या माध्यमातून रोजगार मिळेल. कारण पैसा आला म्हणजे शेतीमध्ये नवनवीन साधनं होतील, उत्पन्न वाढेल आणि रोजगाराच्या संधीसुद्धा. शेती करायला आजकाल कोणी तयार नाही, पण जर शेतीतून पैसा मिळत असेल तर शेती करायलाही नवतरुण धजावतील आणि शेतीमध्ये उत्पन्न वाढेल. त्यामुळे शेतकरी म्हणून सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि आता त्यामुळेच या सर्व शेतकरी समाजाला, म्हणजे जो मराठा असेल, कुणबी असेल, OBC असेल, धनगर असेल, सगळ्या समाजात शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना खुश करण्याचं काम हे सरकार करू शकतं मित्रांनो, अशी एक सोशल माध्यमामध्ये चर्चा आहे, अशी माहिती आहे मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली आणि शेतकरी म्हणून एक झालो तर कसा फायदा होईल, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करून कळवा मित्रांनो. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.